कोणत्याही शुक्रवारी हे एक पान तुमच्या पर्समध्ये गुपचूप ठेवा. गुप्त लक्ष्मी संपत्ती मिळवण्याचा हा मार्ग आहे. तुम्ही कोणत्याही शुक्रवारी हे केले तर तुम्ही तुमच्या आयुष्यात रातोरात करोडपती व्हाल. हे एक पान तुम्हाला तुमच्या कर्जापासून, तुमच्या आयुष्यापासून कर्जाला दूर ठेवेल. गरिबी आणि दारिद्र्य कायमचे संपेल, कायमचे दूर करेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ खूप खास असणार आहे. ज्या लोकांना लवकरात लवकर पैसा मिळवायचा आहे आणि खूप लवकर श्रीमंत व्हायचं आहे, अशा लोकांनी खास शुक्रवारी पर्समध्ये एक पान ठेवायचं आहे. एक छोटासा उपाय आहे जो तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. बघा, मी तुम्हाला सांगते की हा उपाय करण्याची एक वेळ आहे आणि करण्याचा एक मार्ग आहे. जर तुम्ही तुमच्या पर्समध्ये योग्य वेळी योग्य पद्धतीने पान ठेवले आणि असे उपाय केले जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तेव्हा विश्वास ठेवा की आता तुमची गरिबी दूर व्हायला जास्त वेळ लागणार नाही. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर वर्षाव करणार आहे आणि तुमचे संपूर्ण घर संपत्तीने भरणार आहे. हा उपाय केल्याने माणसाची गरिबी लवकर दूर होते. स्वतःच बघा की तुम्ही तुमच्या आयुष्यात एका रात्रीत कसे श्रीमंत होतात. मग सर्वात आधी मी तुम्हाला सांगते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर गरिबी येते तेव्हा ती व्यक्ती त्याच्या आयुष्यात प्रत्येक बाजूने त्रासलेली असते. आजच्या काळात प्रत्येकाला अधिकाधिक पैसे हवे आहेत, जेणेकरून ते त्यांची स्वप्ने पूर्ण करू शकतील. आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या गरजा पूर्ण करण्यास सक्षम असू शकतो. आता बरेचदा असे होते की खूप चांगले काम चालू असताना अचानक हातची नोकरी जाते. आयुष्यात अचानक पैशांची कमतरता भासू लागते, आर्थिक अडचणी वाढतात आणि काही वेळा घरात पैशांची कमतरता इतकी तीव्र होते की घराच्या तिजोरीत फक्त काही चिल्लर बाकी राहतात आणि काही वेळा ते पैसे परत येत नाहीत. अनेक लोकांसोबत असे देखील घडते की त्यांच्या घरात पैसा थांबत नाही. मग जर तुमच्या बाबतीतही असे घडत असेल की तुमच्याकडे पैसे येणे बंद झाले आहे आणि लोकांकडून पैसे घेऊन घेऊन तुम्हाला कर्ज झाले, मग आपण विशेष उपाय करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ते कोणते पान आहे आणि हा उपाय कसा करावा याबद्दल आपण पटकन बोलूया. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये पौराणिक काळापासून पिंपळाच्या झाडाची पूजा केली जात असल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे पिंपळाच्या झाडात वास करतात. म्हणजेच पिंपळाच्या झाडाच्या वरच्या भागात ब्रह्माजी राहतात, शिवजी राहतात आणि खोडात विष्णूजी राहतात.
पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव खूप प्रसन्न होतात आणि आपल्या ग्रहांचेही अशुभ ग्रहांपासून संरक्षण होते. जर तो ग्रह अशुभ स्थितीत असेल तर त्यांच्याकडूनही आराम मिळतो. आणि प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याच्या घरात सुख शांती राहावी, आपल्या संपत्तीत वाढ होत राहावी आणि अमाप संपत्ती मिळत राहावी. जर एखाद्या व्यक्तीला इतके पैसे हाताळता येत असतील तर त्याने नेहमी पिंपळ वृक्षाची संबंधित उपाय केले पाहिजेत, कारण पिंपळ वृक्ष हे सर्वात श्रेष्ठ वृक्ष आहे, म्हणजेच हे सर्वोच्च आहे. ज्या वृक्षाची सर्वात जास्त पूजा केली जाते त्या वृक्षांपैकी सर्वोत्तम वृक्ष आहे, जे सर्वोत्तम आहे. हे पिंपळाचे झाड आहे, कारण यात त्रिमूर्ती वास करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो उपाय करायचा आहे तो फक्त पिंपळाच्या पानांनीच करायचा आहे. आता जर एखादे पिंपळाचे पान तुम्हाला करोडपती बनवू शकते तर मग मात्र तुम्ही हा उपाय पूर्ण भक्तिभावाने केला पाहिजे, तरच तुम्ही करोडपती व्हाल. तर मित्रांनो, तुमच्या कुंडलीत कोणताही ग्रह अशुभ स्थितीत असेल, या ग्रहांमुळे जीवनात दारिद्र्यही येते. जर तुम्हाला गरिबी किंवा कर्जासारख्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला त्यातूनही खूप फायदा होईल. आता हा उपाय कसा करायचा? सर्वप्रथम तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की सर्वात आधी तुम्हाला एक पिंपळाचे पान घ्यायचं आहे, जे कुठूनही तुटलेले किंवा फाटलेले नसावे. तुम्हाला या गोष्टीची काळजी घेण्याची गरज आहे. तुम्ही पिंपळाचे पान घेतल्यानंतर आता तुम्हाला असे करायचे आहे की शुक्रवारी हे पिंपळाचं पान गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने स्वच्छ करा, कारण गंगेचे पाणी अतिशय शुद्ध आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हे पिंपळाचे पान लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवून द्यायचं आहे. शुक्रवारी संपूर्ण दिवस तसेच त्या लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवून द्या, बाजूला ठेवा. तुम्हाला शनिवारी ते पान हातात घेऊन तीन वेळा श्रीम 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 बोलायचं आहे. लक्षात ठेवा, तीन वेळा म्हणावं लागेल श्रीम श्रीम श्रीम. तीन वेळा बोलल्यानंतर ते पान पर्समध्ये पिंपळाचं पान ठेवून द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही कुठेही जाल, बाजारात जाल किंवा कोणाच्या घरी जाताना जे काही असेल म्हणजे ते नेहमी पान तुमच्या सोबत राहील. तुम्हाला फक्त हे पिंपळाचे पान तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. जर इथे श्रीम म्हणायला तुम्ही विसरलात तरी यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. तुम्ही येथे माता लक्ष्मीचं ध्यान करू शकता, श्रीहरी विष्णूंचे ध्यान करा आणि हे पिंपळ पान देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्या पर्समध्ये ठेवा आणि पहा, काही दिवसातच तुमचे दारिद्र्य पूर्णपणे नाहीसे होईल. हा झाला पहिला उपाय. आता पटकन बोलूया दुसऱ्या उपायाबद्दल. हा सुद्धा तुम्हाला पिंपळाच्या पानांनीच करायचा आहे. आता बघा, आमच्या डोक्यावर खूप कर्ज आहे असे म्हणणारे बरेच लोक आहेत. त्यांना लोकांकडून कर्ज घ्यावे लागते. आमच्या घराबाहेर लोकांची पैशांसाठी रांग लागली आहे. जेव्हा एखादी व्यक्ती अनेक लोकांकडून पैसे घेते मात्र ती व्यक्ती जाणून बुजून पैसे घेत नाही, तर त्याच्या आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा त्याला लोकांकडून पैसे घ्यावे लागतात. मग नंतर लोक येऊन त्या व्यक्तीच्या दारात उभे राहतात, तेव्हा त्या व्यक्तीला किती वाईट वाटत असेल की त्याला इतके लोकांना पैसे द्यावे लागतात. मग बघा, जर तुम्हाला आयुष्यात खूप कर्ज झालं असेल तर पिंपळाच्या पानाशी संबंधित उपाय करून पहा. त्यासाठी काय करावं तर त्या पिंपळाच्या पानावर भगवान रामाचे नाव लिहावं लागेल. तुम्हाला प्रभू रामाचे नाव लिहायचं आहे आणि नंतर तुम्हाला हे पिंपळाचे पान तुमच्या घरातील मंदिरात किंवा कोणत्याही प्रभू रामाच्या मूर्तीसमोर, हनुमानजींच्या समोर ठेवायचं आहे. तुमच्या मंदिरात ठेवा आणि नंतर पिंपळाचे पान उचला आणि आता तुम्हाला ते तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. तुमचा पैसा वाढत आहे हे तुम्हाला नेहमी दिसेल, त्यात वाढ होणार आहे. म्हणजेच तुम्हाला संपूर्ण आयुष्यात फक्त एक दोन महिने किंवा दोन वर्ष नाही तर कोणत्याही वेळी कोणत्याही वर्षात तुम्हाला कोणाकडूनही एक रुपयासुद्धा उधार घेण्याची गरज भासणार नाही. कारण ते संकटमोचन हनुमानजी तुमच्या जीवनात कोणतेही संकट येऊ देणार नाहीत, कारण तुम्ही प्रभू रामाचे नाव लिहिले आहे आणि पिंपळाचे पान सोबत ठेवले आहे. आणि जिथे जिथे रामाचे नाव घेतले जाते तिथे हनुमानजी त्या व्यक्तीवर कोणतेही दुःख किंवा संकट येऊ देत नाहीत. हा अतिशय चांगला उपाय तुम्ही सर्वांनी मंगळवारी अवश्य करावा. तर पहा, मी तुम्हाला मंगळवार आणि शुक्रवारी दोन पिंपळाच्या पानांचे उपाय सांगितले आहेत. आता पटकन बोलूया तिसरा उपायाबद्दल. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. याचा अर्थ तुम्ही मी भाड्याच्या घरात राहता मात्र आता तुम्हाला स्वतःचे घर हवे आहे. काही लोक म्हणतील मला गाडी हवी आहे. काही लोकांचे स्वप्न असते की मला एक नाही तर अनेक घरे घ्यायची आहेत, एक दोन गाड्या घ्यायच्या आहेत, मला खूप पैसे हवे आहेत आणि माझ्या घरातील ही व्यक्ती आजारी आहे तर त्याची तब्येत चांगली असावी अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे तुमची कोणतीही चांगली इच्छा असली तरी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण होतील. हा उपाय मंगळवारी करावा लागेल. येथे तुम्हाला अकरा पिंपळाची पाने गोळा करून तुम्हाला अकरा पाने नीट धुवून त्या अकरा पानांवर रामाचे नाव लिहायचं आहे. तुम्हाला असे राम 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 लिहावं लागेल किंवा तुम्ही जय श्रीराम देखील लिहू शकता. मग तुम्हाला सिंदुराने पिंपळाच्या पानावर प्रभू रामाचे नाव लिहावं लागेल आणि नंतर त्या पानांचा मौली धाग्याच्या धाग्याच्या सहाय्याने हार बनवावा लागेल. मौली धागा जो लाल आणि पिवळा कलरचा धागा आपण पूजेमध्ये वापरतो, एकतर तुम्ही मौली धागा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे असेल तर कोणताही धागा असेल त्यापासून तुम्ही एक हार बनवू शकता. आणि तुम्हाला या पिंपळाच्या अकरा पानांचा हार बनवून हनुमानजींच्या मंदिरात जाऊन हा हार बनवून हनुमानजींना अर्पण करायचा आहे. जो कोणी मंगळवारी हा उपाय करेल तो समाधानी राहील आणि त्याच्या आयुष्यात खूप सुखी होईल. तुम्ही बजरंगबलीकडून काहीही मागू शकता, तुम्हाला जे हवे असेल ते सांगा. जर तुम्हाला ते मिळाले नाही तर मला सांगा. पूर्ण भक्तिभावाने उपाय करा आणि मग तुमची इच्छा एकदा हनुमानजींना सांगा आणि हनुमानजींच्या पूजेत तुम्ही प्रभू रामाचे नाव घेताच लगे लगेच तुम्हाला भगवान बजरंगबली जे संकटमोचन हनुमानजी आहे ते आनंदी करतील, ते स्वतः आनंदी होतील आणि तुम्हाला सुद्धा आनंदी करतील. दोन ते तीन मंगळवार किंवा काही उपाय करावे लागतील. परिणाम असा होईल की तुमचे काम जे इतके दिवस केले जात नव्हते ते किती सहजतेने पूर्ण झाले हे पाहून तुम्हाला सुद्धा नवल वाटेल. त्यामुळे हा या उपायाला तुम्हाला जास्त पैसे लागत नाही. अतिशय सोपा आणि छोटा उपाय जो आजच्या व्हिडिओमध्ये आहे. मी तुम्हाला उपाय सांगण्याचा अगदी स सोप्या पद्धतीने सांगण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला अजूनही काही समजत नसल्यास किंवा काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओला लाईक करावं लागेल. God is great या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय श्री कृष्णा, हर हर महादेव, जय शिवशंभो, जय माता लक्ष्मी, जय श्री हरिविष्णू, जय श्रीराम. धन्यवाद.